चटणीसाठी मिरची खरेदीसाठी ग्राहकांची गर्दी, किरकोळ दरात 20 ते 30 रुपयांची वाढ. SANGLI कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लाल मिरचीची मोठ्या प्रमाणात खरेदी सुरू झालेली आहे. उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर चटणी बनवण्यासाठी ग्राहकांकडून मिरचीची खरेदी करण्यात येते आहे. मात्र मिरचीची असणारी कमी आवक आणि ग्राहकांची वाढलेली मागणी यामुळे मिरचीच्या दरांमध्ये 20 ते 30 रुपयांची वाढ झालेली आहे. 100 रुपये किलो मिळणारी देशी मिरची 130 रुपये दराने तर 180 रुपये असणारी बेडगी मिरची 200 रुपये अशा किरकोळ दराने बाजारात विक्री केली जात आहे. आणि कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमधून मोठ्या प्रमाणात मिरचीची SANGLIच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवक होते आहे. सध्या मिरचीची आवक कमी आहे, त्यामुळे दरामध्ये वाढ झालेली असून आणखीन काही दिवसात यामध्ये आणखीन वाढ होण्याची शक्यता व्यापाऱ्यांकडून व्यक्त होत आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.